दिल्लीच्या फरीदाबादमध्ये दहशतवादी डॉक्टरांचा तळ, बॉम्ब बनवण्याच्या फॅक्टरीसह अमोनियम नायट्रेटचं गोडाऊनही फरीदाबादमध्येच असल्याची सूत्रांची माहिती. दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणी आणखी एक डॉक्टर ताब्यात. पुलवामातून डॉक्टर सज्जाद अहमद त्याच्या मुसक्या आवळल्या, तर आतापर्यंत 6 डॉक्टरांची चौकशी. डॉक्टर उमरच्या कारचा सीसीटीव्ही समोर. प्रदूषण चाचणीसाठी पेट्रोल पंपावर कार उभी होती. 29 ऑक्टोबरचा दुपारचा हा सीसीटीव्ही. दिल्ली स्फोटाचा तपास एनआयकडे. स्फोट झाला त्या ठिकाणची तातडीनं एनआयकडून तपासणी, पुरावेही गोळा केले. दिल्लीच्या हल्ल्यामागे मोठं षडयंत्र, जबाबदार असलेल्यांना सोडणार नाही, भूतानमधून पंतप्रधान मोदींचा इशारा. यंत्रणांना योग्य त्या सूचना दिल्याचीही मोदींची माहिती. दिल्ली स्फोटातील मृतांचा आकडा वाढला. आतापर्यंत 12 जणांचा मृत्यू झाल्याची दिल्ली पोलिसांची माहिती, तर 25हून अधिक जखमी, एक संशयित ताब्यात. दिल्ली स्फोटात जैश ए मोहम्मदचा हात असल्याचा संशय बळावला. ताब्यात घेतलेला डॉक्टर उमर हा जैश मॉड्यूलशी संबंधित. फरीदाबाद छाप्यानंतर अन्यत्र मोठा स्फोटाचा प्रयत्न होता. लखनौ कनेक्शनही समोर. निवडणुका मित्रपक्ष म्हणून एकत्र लढण्याबाबत प्रयत्न सुरू. मविआच्या पत्रकार परिषदेत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांची माहिती. मविआत राज्यस्तरीय समन्वय नेमणार असल्याचंही केलं जाहीर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.